नमस्कार, आपलं सगळ्यांचं स्वागत. दैनिक कोकणसादच्या वर्धापन दिनानिमित्त आम्ही घेऊन आलोय युवा प्रेरणा ही खास थीम. या माध्यमातून आपण संवाद साधणार आहोत अनेक अशा तरुणांशी ज्यांनी आपल्या फील्डमध्ये काही हटके काम केलंय. आज आपण बोलणार आहोत अभिनेता, डान्सर, कोरिओग्राफर Tejas Pingulkar सरांसोबत. अयोध्या या महानाट्यामधून ते सध्या साकारतात श्री प्रभू रामांची भूमिका, तसेच रंगभूमीवर गाजत असलेलं सिरियल किलर हे नाटक. हे झाले त्यांचे अलीकडचे प्रोजेक्ट. असे कितीतरी सिरियल्स, नाटक, चित्रपटांमधून त्यांनी भूमिका साकारल्यात. याच त्यांच्या प्रवासाबद्दल आम्ही जाणून घेणार आहोत. सर, तुमचं खूप खूप स्वागत आमच्या स्टुडिओत.
Thank you. Thank you.
Sir, आपली युवा प्रेरणा ही थीम आहे आणि आम्हाला तुमचं एक नाव त्यातलं महत्त्वाचं वाटतं. या तुमच्या सगळ्याविषयी आम्ही जाणूनच घेणार आहोत की कसे प्रोजेक्ट तुमचे आहेत, पण सुरुवात कशी झाली?
Yes. सुरुवात तसं बघायला गेलं तर लहानपणापासूनच मी ना कराटेमध्ये आणि खूप ॲक्टिव्ह होतो. म्हणजे 6 वर्षाचा असल्यापासून मला 6 वर्षाचा असताना मला ब्लॅक बेल्ट मिळाला सिंधुदुर्गामध्ये माननीय राणे साहेबांकडून.
हं.
मग तेव्हा ते मुख्यमंत्री होते. तर तेव्हा खूप जण असे माझ्या वडिलांना आणि सांगायचं की मुलगा खूप छान दिसतोय किंवा तो असा ॲड किंवा फिल्म्समध्ये त्याचा असा एक छान दिसेल तो. पण तेव्हा आपल्याला काही असं कळत नव्हतं. पण शाळेत असल्यापासून म्हणजे 5वी 6वीपासून मी कल्चरल जेवढे ॲक्टिव्हिटीज आणि आहेत ना ते मी करायचो. पण तेव्हा असं नव्हतं की आपण काहीतरी अभिनय क्षेत्रात किंवा कुठेतरी आपण काम करू.
हं.
11वी 12वीमध्ये मी डान्स, वेस्टर्न डान्स आणि सगळे असे करायला लागलो आणि माझी पहिली संस्था म्हणजे साई कला मंच, जिथे मी अजूनही काम करतो. तर साई कला मंचाच्या माध्यमातून मी सगळीकडे स्टेज शो करायला लागलो. म्हणजे आम्ही करतो रंगी रंगला महाराष्ट्र म्हणून आमचा एक शो आहे.
हो.
तिथून मी सगळीकडे म्हणजे आपले जे काही छोटे मोठे स्टेज शोज आहेत किंवा आपल्या सिंधुदुर्गात, जिल्ह्याच्या बाहेर, कर्नाटकात, गोवात सगळीकडे. आणि तिथून मला एक ब्रेक मिळाला मूवीमध्ये.
हां.
म्हणजे कोल्हापूर दौरा होता आणि एक प्रोडक्शनवाले आलेले तिकडे आणि त्यांनी मला बॅकस्टेजला येऊन विचारलं की आम्ही तुम्हाला बघितलं तुमचा कार्यक्रम आणि आम्ही अशी अशी एक फिल्म करतो आहे, तर आमच्या फिल्ममध्ये तुम्ही हिरो म्हणून काम कराल का? मी म्हटलं नक्कीच, म्हटलं मला करायला आवडेल. कारण की त्याच्या आधी मी 2-3 वेळा छोट्या मोठ्या सिरियलमध्ये एखाद दुसऱ्या दिवसाचं काम केलं आणि तिथून माझा हा प्रवास खरं तर चालू झाला आहे.
पण ती पहिली फिल्म कुठली होती ते काय आठवतं?
फिल्मचं नाव होतं तुझ्या विना म्हणून.
हां.
ती कोल्हापूर बेस्ड फिल्म होती आणि 2 महिने त्याचं शूट चाललं. फिल्मने खूप असं मोठी रिलीज असं काही झालं नाही. ती 2019मध्ये म्हणजे 8 वर्षानंतर फक्त मराठी या चॅनलने ती लॉन्च केली, नंतर रिलीज केली आणि आता ती तुम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून बघायला पण मिळेल. तर चांगला होता, म्हणजे असा त्याचा अनुभव पण चांगला होता की आपण एक पहिल्याच लॉन्चमध्ये तुम्हाला एक हिरो म्हणून काम करायला मिळतं आहे आणि त्यातून खूप शिकण्यासारखं पण होतं.
हं.
एक नवीन संधी आणि त्या संधीतून पुढे काहीतरी एक वाटचाल चालू झाली असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर. पण सर, आता तुम्ही सुरुवातीला उल्लेख केला की कराटेपासूनही सुरुवात होते आणि आता पूर्णपणे आम्ही बघतोय की अयोध्येसारखं नाटक, त्यामध्ये प्रभू रामांची भूमिका तुम्ही साकारताय.
बरोबर. बरोबर. हो, हो.
फार मोठा पल्ला तुम्ही गाठलाय.
नक्कीच.
पण आता ते कराटे फील्ड मिस करताय की कसं काय, की अजूनही ॲक्टिव्ह आहात?
<laughs> कराटे फील्ड <clears throat> नाही, नाही, कराटेमध्ये सध्या तरी ॲक्टिव्ह नाही आहे मी. मी 10वीत असताना कराटे राहिलं मागे.
हं.
पण कराटेचा फायदा असा झाला की ॲक्टिव्हनेस. मला असं वाटतं की आमच्या घरात उंच सध्या तरी मीच आहे. मला तो एक बेनिफिट बहुतेक असेल मला की कराटेमुळे दिला. एक स्टेज मिळवून दिलं, एक कॉन्फिडन्स मिळवून दिला कराटेने. मग नक्कीच म्हणजे कराटेचा आत्ता सध्या काही चालू नाही आहे, बट हे सगळं उभं करण्यामागे कराटेचा खूप हात असेल असं मला वाटतंय.
बरोबर. पण त्यानंतर तुम्ही अनेक सिरियल्समधून सुद्धा आम्हाला दिसलात. त्यात एक महत्त्वाची सिरियल होती ती म्हणजे चार दिवस सासूचे आणि अगदी आता LakshmiNiwas यासारख्या मालिकांमधून सुद्धा तुम्ही झळकताय.
बरोबर. राईट. बरोबर.
तर हे सिरियलमधले अनुभव कसे आहेत?
मी जेव्हा तुझ्या विना जो मूव्ही केला ना, त्यामध्ये विजय चव्हाण, किशोरीताई आंबे, स्वप्नील राजशेखर ह्या 3 मोठ्या कलाकारांबरोबर मला काम करता आलं. आणि मूव्हीचं जेव्हा शूट संपलं, 2 महिने मी कुडाळमध्येच होतो आपल्या घरी आणि सहजच मला स्वप्नील दादांचा फोन आला, राजशेखरांचा, की तेजस काय करतोयस? तर म्हटलं काहीच नाही. तर असं असं एखाद्या सिरियलसाठी काम करशील का? तर म्हटलं मला आवडेल. तर 4 दिवस सासूची सिरियल ऐकली आहेस का नाव? मी म्हटलं हो. म्हटलं 12 वर्ष चाललेली सिरियल, म्हणजे मराठीमध्ये एक अशी सिरियल की जिचं गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नाव आहे.
हो, हो.
तर म्हटलं मला नक्की करायला आवडेल. तर म्हटलं एक काम करतो, मी तुला एक नंबर देतो, तू फोन कर आणि बघ काय म्हणतात. मी फोन केला, मला त्यांनी ऑडिशनसाठी बोलवलं आणि ऑडिशन ते लॉक झालं. मग त्यांनी सांगितलं की आपण 2 दिवसातच आपण शूट करतोय. म्हणजे सिरियल ती संपताना शेवटचे 5-6 महिने माझ्यावरती ती सिरियल होती आणि एका माझ्या साखरपुड्याच्या कार्यक्रमानंतर ती सिरियल संपली. तर माझा पहिला एक ब्रेक म्हणायला हरकत नाही की त्या राजशेखरन यांच्यामुळे मला तो नक्कीच मिळाला. आणि त्याच प्रोडक्शन हाऊसची नंतर सिरियल आली सुंदर माझे घर. त्याच्यासाठी मी 2-3 वेगळ्या कॅरेक्टरसाठी ऑडिशन दिलेलं. मग सुंदर माझे घरमध्ये प्रेम हे कॅरेक्टर मला मिळालं. आणि तेव्हा कसं सोशल मीडिया किंवा आपलं व्हॉट्सॲप तेवढं ॲक्टिव्ह नव्हतं, त्यामुळे प्रोडक्शन हाऊसमधून कधीतरी तुम्हाला कॉल यायचे, मग तेवढेच ऑडिशन्स. मग आम्ही तिकडून फिरून 2-3 ठिकाणी ऑडिशन्स, पण काही काही ठिकाणी नाही होत आपलं सिलेक्शन. पण 2 वर्षानंतर पुन्हा एक गणपती बाप्पा मोरया सिरियल आली महेश कोठारेंची. त्याच्या आधी मी त्यांच्याकडे जय मल्हारसाठी आणि ऑडिशन्स दिलेले होते आणि त्यामध्ये चंद्रदेव हे कॅरेक्टर मला मिळालं गणपती बाप्पा मोरयासाठी.
हं.
आपण नॉर्मली जेव्हा आपण बोलत असतो ना तेव्हा काही गोष्टी चला ईज असतात, पण मायथॉलॉजिकल तुमची भाषा, तुमचं प्रोजेक्शन आणि खूप गरजेचं असतं.
बरोबर, हो.
तर हा सिरियलचा प्रवास तसा होता. 2017पासून मी जरा थांबलो की आपण कुठेतरी थांबलं पाहिजे, एक हौशी कलाकारी म्हणून पण नाही, <clears throat> पण एक तुमचं एक फ्युचर वाईज कुठेतरी तुम्ही प्लॅन करून तुम्ही थांबलं पाहिजे. मग 7 वर्ष मी काहीच केलं नाही. पण गेल्या वर्षी 2024 म्हणून एक कलाकार म्हणून पुन्हा ती संधी चालून आली. म्हणजे आमचे केदार देसाई आहेत, त्यांनी अयोध्या हे महानाट्य लिहिलं, दिग्दर्शित केलं. आणि आमचे प्रणय तेली आहेत प्रोड्युसर, त्यांनी सिंधू संकल्प एंटरटेनमेंट प्रायव्हेट लिमिटेड ह्या माध्यमातून ते नाटक उभं केलं. आणि असं म्हणायला हरकत नाही की गेल्या वर्षीपासून पुन्हा एकदा कलेकडे आणि जी काही आपली हौस आहे ना, ते तिथून ते आपण म्हणू शकतो की एक कमर्शियल किंवा एक व्यावसायिकदृष्ट्या एक पुन्हा एक संधी मिळाली आणि ते परत पुन्हा प्रवास चालू झाला आहे.
बरोबर. तो अयोध्येमधला तुमचा प्रवास नेमका कसा आहे हे आम्हाला जाणून घ्यायला नक्की आवडेल.
सुरुवातीला मी जेव्हा केदार देसाई यांनी मला सांगितलं तू प्रभू श्री रामांचं कॅरेक्टर करायचं आहे, तेव्हा असं झालं की अरे यार मला ते जमणार आहे की नाही, मी दिसणार कसा, मी कसा उभा राहणार किंवा काय करणार. पण जेव्हा जसजशी रिहर्सल्स आणि चालू झालं ना, तसं तसं आम्हाला कळायला लागलं की याचं वाईब किती पॉझिटिव्ह आहे आणि छान आहे. आणि जेव्हा नाटक उभं राहिलं, पहिला प्रयोग आम्हाला आठवतं आहे की आम्ही वेंगुर्ल्यात केलेला. नाटक संपल्यानंतर जो नाटकाचा जो कालावधी आहे त्याच्यापेक्षा पुढचा नाटक संपल्यानंतरचा जो कालावधी आहे, लोकं तुम्हाला भेटायला येतात, तुमच्याकडे त्या आस्थेने त्या भावाने बघतात तुमच्याकडे, आणि लोकं मग नुसते फोटो नाही काढत माझ्याबरोबर, ते पाया पडतात माझ्या.
अरे वा.
म्हणजे 90-90 95 वर्षांचे आजी आजोबा पण आले, त्यांनी माझे म्हणजे पाया पडलेत ना, म्हणजे एवढं ओव्हरवेल्म वाटतं आपल्याला, म्हणजे खूप भरून येण्यासारखं आहे. आणि तो खूप वेगळा अनुभव मला अयोध्येने दिला आहे. म्हणजे मलाच असं नाही, ॲक्च्युली सगळ्याच कलाकारांना.
कदाचित
म्हणजे आम्ही 45 कलाकार त्या अयोध्येमध्ये आहोत आणि 45 कलाकारांना पण सेम मान आणि सगळ्याच गोष्टी त्या वाईब सगळ्यांना दिल्या. म्हणजे मी एकटा फक्त प्रभू श्रीरामांचं कॅरेक्टर करतोय म्हणून नाही, पण सगळ्यांना ती मान म्हणा किंवा ती जी पॉझिटिव्ह एनर्जी आहे ना, ती तिथून क्रिएट होते आणि काम करायला ती मजा येते त्या गोष्टीत.
बरोबर. तुम्ही सर आता जसं सांगितलात की फक्त लोक येऊन फोटो नाही काढत तर पाया पडतात. खरं तर हीच कलेची ताकद आहे जी तुम्हाला या अयोध्येच्या नाटकातून मिळाली.
खरंच आहे, खरंच आहे. बरोबर.
पण या नाटकाबरोबर आत्ताचा सध्या तुमचा प्रोजेक्ट सुरू आहे तो म्हणजे सिरियल किलर आणि तो भाऊ कदम या एकदम लिजंड व्यक्तीबरोबर आहे.
खरंच, खरंच.
तो अनुभव काय?
अयोध्येनंतर म्हणजे जे आमचं प्रोडक्शन आहे सिंधू संकल्प एंटरटेनमेंट, त्यांचंच हे प्रोडक्शन आहे सिरियल किलर. आणि प्रणय तेली जे आमचे प्रोड्युसर आहेत, त्यांचा एक असा मानस आहे की आपण त्यांना कलाक्षेत्रात खूप काम करायचं आहे. त्यांचं असं आहे की सिंधुदुर्गामध्ये जशी फिल्म इंडस्ट्री मुंबईत आहे तशी फिल्म इंडस्ट्री आपल्या जिल्ह्यात उभी राहावी, आपल्या कलाकारांना तिथे काम मिळावं, म्हणून त्यांनी 4 जणांचं आमचं कॅरेक्टरमध्ये नाटक आहे. तर त्यांचं असं होतं की एक मुलगा तरी माझा पाहिजे किंवा आपल्या गावातला किंवा आपल्या जिल्ह्यातला पाहिजे, म्हणून त्यांनी मला तिथे पण कास्ट केलं.
हां.
आणि मला जेव्हा ह्यांनी सांगितलं, केदार देसाई जे अयोध्येचे डिरेक्टर आणि आहेत, त्यांनीच ते लिहिलेलं आहे सिरियल किलर आणि दिग्दर्शित पण केलं आहे. तर मला दादाचा फोन आला की असं असं आपण व्यावसायिक नाटक करतोय, करशील का? म्हटलं तू करतोयस ना, तर मी म्हटलं करणार.
तर कोण करतं लीड माहिती आहे का? तर म्हटलं कोण? तर भाऊ कदम.
<chuckles>
तर मी म्हटलं अरे, म्हटलं खूप मोठी अपॉर्च्युनिटी पण आहे आणि एक ते थोडंसं दडपण पण असतं ना की एवढ्या मोठ्या कलाकाराबरोबर आपण उभं राहणं ही खूप मोठी गोष्ट आहे, कारण की सध्याच्या घडीला ती व्यक्ती एक महाराष्ट्राची सुपरस्टार आहे. तर मी पहिला तुम्हाला एक किस्सा सांगेन की जेव्हा आम्ही मीटिंग रूममध्ये बसलेलो, वाचन असतं आपल्या स्क्रिप्टचं, तेव्हा भाऊ आमच्या नंतर आलेले आणि मग दादाने ओळख करून दिली. असं म्हटलं नमस्कार, मी Tejas Pingulkar. मग ती व्यक्ती मला सांगते नमस्कार, मी भाऊ कदम. म्हटलं सर मी तुम्हाला कोण नाही ओळखत ना. ही आमचं पहिलं इंटरॅक्शन होतं. आणि पहिलं दडपण किंवा तो एक कॉन्फिडन्स असतो ना, एवढ्या मोठ्या कलाकारासमोर आपण रिहर्सल, आणि पण आत्ता ते बॉन्ड खूप छान झालं आहे, कारण की दौरे, तो प्रवास, आज 42 प्रयोग झाले आतापर्यंत सिरियल किलरचे, पूर्ण महाराष्ट्रात म्हणा किंवा गोव्यात पण झाले. पण आत्ता खूप मजा येते आणि खूप चांगलं ट्युनिंग पण जमलं आहे.
बरोबर. सर, तुम्ही वेगवेगळ्या भूमिका साकारल्यात, म्हणजे तुम्हाला सिरियल पण मिळाल्या, तुम्हाला नाटक पण मिळालं, तुम्हाला पिक्चर पण मिळाले, याबरोबर तुम्ही शॉर्ट फिल्म्स पण करतायत आणि तुम्ही डान्सर पण आहात.
बरोबर. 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 बरोबर.
या सगळ्यामध्ये जवळचं तुमच्या काय आहे?
सध्या दोन्ही गोष्टी आहेत. काही काळासाठी नक्कीच डान्स होती, म्हणजे मी साई कला मंचात आतापर्यंत एक जर डान्सर म्हणूनच परफॉर्मर म्हणून होतो, पण नक्कीच ती ओढ कुठेतरी एक वेगळ्या स्टेजला पोहोचण्यासाठी होतीच. त्यामुळे एक कलाकार, एक आर्टिस्ट, अभिनेता म्हणून तरी ती नक्कीच आता पण आहे. म्हणजे दोन्ही तेवढंच आहे, जेवढं 50% डान्सिंग आहे तेवढंच 50% एक अभिनेता म्हणून पण तेवढंच ओढ आहे आणि तशीच राहणार. कारण की काम आत्ता सध्या जे काम चालू आहे ना ते अभिनेता म्हणूनच चालू आहे, पण त्याचा सपोर्ट, एक डान्सचा सपोर्ट तुम्हाला येतो की तुम्हाला एक पॉझिटिव्ह एनर्जी तुम्हाला मिळते, एक ॲक्टिव्हनेस येतो त्याच्यात. त्यामुळे डान्स हा नेहमी उपयोगी पडणार तुम्हाला, कारण की तो डान्स पण आपण करताना जेवढे एक्सप्रेसिव्ह करतो ना ते तुम्हाला नक्कीच एक अभिनेता म्हणून उपयोगी पडतो.
बरोबर. मगाशी तुम्ही एक उल्लेख केलेलात की तुम्ही काही वेळासाठी थांबलात, एक मोठा पॉज होता आणि त्यानंतर जे COMEBACK झालं ते मात्र जोरात झालं.
बरोबर. बरोबर. बरोबर.
तो पॉज होता त्यावेळी नेमकं काय चालू होतं, तो कशासाठी घेतला होता आणि त्यात तुम्हाला काय मिळालं नेमकं?
बरोबर. पॉज याच्यासाठी घेतलेला की काही गोष्टींमुळे मला स्टडीकडे लक्ष देता येत नव्हतं आणि मी ग्रॅज्युएशनला मध्ये 4 वर्ष गॅप टाकून मी ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं त्या पॉजमध्ये. आणि असं झालेलं की एक कलाकार म्हणून जर तुम्ही बघाल ना तर तुम्हाला लक फॅक्टर खूप महत्त्वाचं असतं की तुम्हाला प्रोजेक्ट्स मिळतच राहतील असं काही नाही आहे. आणि एक कुडामधला एक सामान्य घरातून एक बाहेर पडलेला मुलगा, त्याला बॅकअप, ह्या सगळ्या गोष्टी खूप मॅटर करतात जर तुम्हाला तिथे टिकून राहायचं असेल तर. म्हणजे मुंबईमध्ये गेल्यानंतर तुम्हाला स्ट्रगलिंग पिरियडमध्ये ना सगळ्या गोष्टी दिसतात, कळतात की अरे नुसतं हे दिसतंय तेवढं सोपं नाही आहे. त्याला एक तुम्हाला फायनान्शियल पण तेवढा सपोर्ट लागतो. जर तुम्हाला तो सपोर्ट असेल तर तुम्ही तिथे टिकून राहू शकता कितीही काळ. जर तो नसेल तर तुम्हाला काही डिसिजन असे ॲज अ फ्युचर वाईज बघून घ्यावे लागतील की आत्ता समजा मी हा डिसिजन घेतला की मला इथेच राहायचं आहे, तर तुम्ही फ्युचरवरती खूप प्लॅनिंगच नाही असं म्हणू शकतो. कारण जर तुमच्याकडे फायनान्शियल जर नसेल ना, मी आता खूप असे कलाकार बघतो ते खूप टॅलेंटेड आहेत, पण त्यांचं फायनान्शियल बॅकग्राऊंड नसल्यामुळे त्यांनी दुसरी कुठली तरी बाजू निवडलेली आहे. तर माझं असं 2017मध्ये एका कारणामुळे मला असं झालं की यार आत्ता ही हौशी कलाकारी करायचा वेळ नाही आहे, थोडंसं फोकस्ड होऊन आपण स्टडी कंप्लीट करूया. काहीच नाही तरी किमान एक बेसिक जॉब, जेणेकरून आपली जी काही रुटीन लाईफ आहे ते चालू राहील. तर मी त्याच्यावरती फोकस केलं. असं नाही की मी ऑडिशन्स नाही दिले, जे माझ्या ओळखीत ऑडिशन्स झाले तेवढे मी नक्कीच दिले आहेत. हां, त्यातून लक बाय चान्स ते सिलेक्शन नाही झालं असेल, पण मी जेवढं प्रॉम्प्टली जायला पाहिजे होतं तेवढं थांबवलं. म्हटलं की नाही, एक चांगला ब्रेक, एक फायनान्शियल वाईज जर तुम्हाला रिटर्न्स मिळत असेल तर आपण त्यात करूया, नाहीतर मी नुसता टीव्हीला दिसणार आहे, लोकं छान वावा म्हणणार आहेत, त्यात काही मजा नाही आहे. तर तुम्हाला फायनान्शियली पण तेवढं स्ट्रॉंग असलं पाहिजे. तेवढं नाही पण नक्कीच तुम्हाला तेवढं जो स्ट्रगलिंग पिरियड आहे तो सर्वाईव्ह करण्यासाठी तर नक्कीच. म्हणून तो एक पॉज घेतलेला.
बरोबर.
आणि आता तो पॉज असं झालं की अचानक आपल्या कुडाळमधूनच मला ते सगळ्या गोष्टी मिळाल्या. म्हणजे अयोध्या नाटक पण कुडाळमध्येच उभं राहिलं आहे आणि सिरियल किलर पण, म्हणजे जे प्रोडक्शन, म्हणजे दोन्ही दादा आहेत माझे, म्हणजे दोन्ही, तर ते पण कुडाळमधलेच आहेत. त्यांचा खूप सपोर्ट आहे. त्यांच्या सपोर्टमुळेच मी असं म्हटलं की चल आपण आउट ऑफ the box जाऊन एक पुन्हा आपण संधी देऊया स्वतःला.
बरोबर. सर, संधी जशी महत्त्वाची असते, आपली मेहनत जशी महत्त्वाची असते, तसं आपल्या घरातल्यांचा सपोर्ट फार महत्त्वाचा असतो.
बरोबर. बरोबर, अगदी.
आणि जे तुम्ही करिअर म्हणून निवडलाय, एक अशी इंडस्ट्री ज्यात अजिबात शाश्वती नाही आहे की तुम्हाला आज काम मिळेलच, त्यातून पैसे मिळतील, तुमचं करिअर सेटच आहे असं नाही.
नाही. बरोबर.
रोज काही ना काहीतरी स्ट्रगल तुमच्या समोर येतो.
बरोबर.
त्यावेळी घरातल्यांचं नेमकं काय होतं म्हणणं?
माझे घरातलं म्हणाल तर सगळ्यात उत्साही म्हणजे माझे वडील. म्हणजे मी जेव्हापासून डान्सिकल क्षेत्रात जेव्हापासून आहे तेव्हापासून, म्हणजे एकापेक्षा एक जेव्हा शो आलेला तेव्हापासून माझ्या वडिलांचं होतं की त्या रियालिटी शोपासून आपल्या मुलाने तिथे जावं. म्हणजे मी जी काही छोटी मोठी कामं केली असेल, माझ्या पेपर्समध्ये जे काही कटिंग झाले ते माझ्या वडिलांनी ते कात्रण म्हणून वही बनवलेली होती. अजूनही वडिलांकडे माझ्या ती वही आहे. म्हणजे आत्ता पण जे मी काही कामं केली आहेत किंवा माझं एक समजा व्लॉग आहे किंवा जे काही आलेलं आहे, त्यांनी ते कटिंग करून एक वही बनवलेली आहे. आणि ते कोणीही त्या रिलेटेड म्हणा किंवा एक आउट ऑफ the box कोणी त्या रिलेटेड कोण माणूस भेटला की त्याला ती वही दाखवतात, हा माझा मुलगा, त्याने ही सगळी कामं केलेली आहेत. तरी माझ्या वडिलांना खूपच इच्छा होती की ह्या क्षेत्रात त्याने करावं. म्हणजे त्यांना असं झालं की काहीतरी वेगळं <clears throat> म्हणजे मुलगा माझा करतोय ना, त्यांना खूप आवड. म्हणजे ते अजूनही सांगतात, म्हणजे म्हणजे प्रत्येक आईवडील सांगतातच, पण माझ्या वडिलांनी प्रत्येक वेळी ते तसं सांगितलं, अरे मग त्याची ती सिरियल बघितलीस की नाही, मग आता त्याने ते ऑडिशन दिलेलं आहे, भले ते झालेलं नसेलही. मी बाबांना नेहमी सांगतो की बाबा आधी होऊ दे ना, मग सांगूया आपण. पण ते नाही नाही, मग तो काल ते ऑडिशन देऊन आला, मग तो ह्या व्यक्तीला भेटला, मग तो त्या स्टारला भेटला किंवा त्याला. पण त्यांना खूप असं हे आहे. आत्ता सध्या म्हणजे ते सगळेच जण घरातले सगळेच मला बॅकअप करतात. आता माझं लग्न झालं आहे, माझी बायको पण तेवढ्याच स्पोर्टिंगली मला बॅकअप करते आणि त्याच्यामुळेच मी बऱ्यापैकी ही संधी जी आहे ती घेऊ शकलो. म्हणजे ती असल्यामुळे की चला आपण ती आहे ना बॅकअपला, म्हणून आपण एकदा पुन्हा एकदा विचार करू.
नाही झालं तर नाही झालं, म्हणजे आहे सगळं बॅकअप, पण एकदा चान्स घ्यायला काही हरकत नाही, म्हणून पुन्हा एकदा उतरलो असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर. अयोध्या आहे, सिरियल किलर आता हातात आहे, पण फ्युचर काय नेमकं असेल?
फ्युचर काही अजून त्याचा विचार नाही केला आहे. जे आता पदरी पडलेलं आहे काम ना, ते आता मी अनुभवतोय, ते छान आहे दिवस. त्यामुळे मी असं फ्युचर बघून काही त्याच्यात इन्व्हेस्ट करतोय असं नाही आहे. बट नक्कीच एक कलाकार म्हणून आपल्याला एक हौस असते ना, की आपण त्या स्टेजला, त्या लेवलला किंवा त्या माणसांसोबत काम करावं. ते सध्या मिळतं आहे. त्यामुळे समाधानकारक सध्याचा दिवस जातो आहे, की यस बाबा उद्या पण ते प्रोजेक्ट्स असणार, उद्या पण त्याचा प्रयोग लागणार. त्यामुळे जर नक्कीच ह्या सगळ्या ह्या जे प्रोजेक्ट्स चालू आहेत त्याच्यामुळे जर नक्कीच कुठलं नवीन काम जर आलं आणि त्या लेवलचं असेल फायनान्शियली वाईज पण, तर ते मी नक्कीच करणार.
बरोबर.
म्हणजे असं नाही आहे की आता अरे नाही की नाही जमत आहे, असं नाही आहे. पण नक्की छान काम आले तर मी ते घेणारच आणि ते करेनच नक्की.
बरोबर. सर, सिंधुदुर्गाची आपण जर परिस्थिती बघितली या सगळ्या फील्डविषयी, तर एक मोठा असा वर्ग आहे जो सिंधुदुर्गातला आहे, पण तो काम करतोय पूर्णपणे मुंबईत.
मुंबईमध्ये.
घरी कितपत येणं होतं किंवा नाही हे सुद्धा सांगता येत नाही.
बरोबर.
पण आता सिंधुदुर्गची परिस्थिती खूप मोठ्या प्रमाणावर बदलताना आपल्याला दिसतेय.
बरोबर. हं, हं.
रील वगैरे ह्या सगळ्या गोष्टीतून सुपरस्टार पण निर्माण होतातच आहेत.
बरोबर. हो, हो, हो.
तर या सगळ्याकडे बघताना तुम्हाला नेमकं काय वाटतं?
मी आता जसे आता मी माझ्या पण काही ओळखीचे मित्र आणि आहेत जे इन्फ्लुएन्सर्स आहे म्हणून आणि काम करतायत ना. पण एक सोशल मीडियाने एक दिलं आहे की तुम्ही कोणाकडे काम मागण्यापेक्षा तुम्ही एक स्वतःच्या जीवावरती किंवा सेल्फ मेड तुम्ही एक स्टार बनू शकता. पण नक्कीच त्याला पण टॅलेंट तुम्हाला मॅटर करतं, कारण की त्याचा कॉन्टेंट खूप महत्त्वाचा असतो. कारण की नुसती तुम्हाला ॲक्टिंग येणं किंवा एडिटिंग येणं हे महत्त्वाचं नाही, तर कॉन्टेंट क्रिएट करणं पण हे खूप हे आहे. आणि खूपसे असे इन्फ्लुएन्सर आहेत ज्यांनी ते स्वतः बनवलं आहे. म्हणजे कॉन्टेंट वाईज, तुमच्या व्हिडिओ वाईज, तुम्ही जर आता जर एका वर्ष किंवा 2-1 वर्षातले रील्स बघितले ना, तर त्यात एडिटिंग पण किती छान करतात लोकं.
हो.
म्हणजे ते पण आता कसं आहे, हे सगळं मॅटर करतं, तुमचं एडिटिंग म्हणा, तुमचा व्हॉईस म्हणा, तुमचा कॉन्टेंट म्हणा. आणि ही सगळी मला नक्कीच म्हणजे सगळेच मी असं म्हणत नाही की बाबा एकूण एक अभिनय क्षेत्रात किंवा कुठेतरी जातील म्हणून, पण ज्यांनी स्वतःच्या लेवलला जे काही त्याचे फॉलोअर्स असतील किंवा जो वर्ग तयार केला ना, तो नक्कीच कौतुकास्पद आहे. आणि नक्कीच म्हणजे ॲज अ कलाकार म्हणून ते पण कुठे काही कमी नाही आहेत.
आणि आता जी पिढी नव्याने इथे येतेय, एक संधी शोधू पाहतीये, त्यांना तुम्ही काय सांगाल?
बरं. त्यांना मी नक्कीच सांगेन की पेशन्स खूप महत्त्वाचे आहेत. आणि ह्या क्षेत्रात काम करता करताना आपल्याला घरातले आणि सांगत असतात, अरे बाबा पहिला अभ्यास कर रे.
हं, हं.
तर ते कसं असतं, आपल्याला वाटतं की अरे ह्या सगळे आई बाबा तेच सांगतात, तसं नाही आहे. तुम्ही स्टडी तुमचं कंप्लीट करा. एक तुमचं बेसिक एज्युकेशन जर कंप्लीट असेल, जर तुम्हाला उद्या काही काम नाहीच मिळालं ना, तर त्या बेसिसवरती तुम्ही नक्कीच कुठेतरी जॉब तरी मिळवू शकता. हां, एक जर तुमचं फायनान्शियल कंडिशन किंवा ॲज अ बिझनेस ओरिएंटेड तुमचं फॅमिली असेल तर तुम्हाला ते नक्कीच सपोर्ट करेल. पण तुम्हाला ह्या क्षेत्रामध्ये येताना पेशन्स खूपच महत्त्वाचे आहेत. मग तुम्हाला आज ना उद्या ना पुढच्या महिन्यात किंवा पुढच्या वर्षी तर सांगू शकत नाही की तुम्हाला कधी काम मिळेल. जर तुम्हाला ह्याच्यात काम करायचं असेलच ना, तर ते कधी मिळेल, कारण की कसं असतं, एका दिवसात माणसाचं लाईफ बदलू शकतं, म्हणजे तो एका क्षणी, म्हणजे बाबा आज मी ऑडिशन दिलं आहे, त्याचं काही नाही झालं, तरी मी जे महिन्याभरानंतर जे पहिलं ऑडिशन देईन ना, त्या पहिल्या ऑडिशनमध्ये पण मी सिलेक्ट होऊ शकतो.
बरं. हं.
जशी रोलची रिक्वायरमेंट किंवा काय असेल तसं. तर मी नवीन मुलांना पण सांगेन किंवा ज्यांना यात काही करिअर करायचं आहे, तुम्ही जे करतायत तुमच्या लेवलला स्टेज शोज म्हणा किंवा काही तुम्ही समजा एक सिम्पल रेकॉर्ड स्पर्धा जरी करत असाल तर ती करत राहा. कारण की नक्की काहीतरी माझ्यासारखं किंवा कोण जसं मला चान्स मिळाला तसं कोणतरी नक्कीच प्रेक्षकातून तुम्हाला बघत असेल कधीतरी आणि म्हणत असेल की यार, माझ्या एका कॅरेक्टरसाठी तुझा नक्की चेहरा किंवा तुझी पर्सनॅलिटी जाते, तर काम करशील का?
बरं. हो.
तर संधी नक्कीच तुमच्याकडे कधी ना कधीतरी चालून येईल, फक्त पेशन्स ठेवा.
सर धन्यवाद, तुम्ही आलात आणि आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधलात, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much. Thank you, thank you so much. आणि खरंच हा मी सांगेन तर इतक्या वर्षामध्ये पहिला माझा हा टोटल फुल्ली माझा हा इंटरव्ह्यू आहे आणि खरंच तुम्ही मला एवढं मान सन्मानाने इथे बोलवलं आणि खरंच खूप मला मी पण खूप ओव्हरवेल्म्ड आहे आणि thank you so much तुम्ही मला इथे बोलवलं.
Thank you sir.
Thank you.
तर हे होते अभिनेता Tejas Pingulkar. आपल्याच कुडाळ तालुक्यातलेच ते सुपुत्र आहेत, मात्र अयोध्यासारख्या एका मोठ्या महानाट्यात ते काम करतात, ती सुद्धा श्री प्रभुरामांची ते भूमिका साकारतात. त्याबरोबर त्यांनी अनेक मुद्द्यांना स्पर्श केला, तो म्हणजे जर तुम्ही या फिल्म इंडस्ट्रीमध्ये जर येत असाल तर तुमच्याकडे पेशन्स असणं फार गरजेचं आहे. अगोदर थोडंसं अभ्यास करा, सगळ्या गोष्टी सेट करा आणि नंतर याकडे फोकस करा, असाही सल्ला त्यांनी दिलाय. आता आपण इथंच थांबतोय. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महाचॅनल kokansad live. धन्यवाद.